Good morning. आज बनवला होता मी कांदा पराठा. आता जेव्हा सुट्टी असते ना तेव्हा अजिबात पाऊस पडत नाही आणि मला जेव्हा कामावर जायचं असतं तेव्हा बरोबर जोरदार पाऊस सुरू होतो. असो, आज फक्त लंचचीच फरमाईश होती, त्यामुळे मला एकटीसाठीच ब्रेकफास्ट बनवायचा होता. आता सेल्फ लव्ह आणि कमी काम पडावं म्हणून कामात काम म्हणजे पोळ्यांबरोबर मी बनवला कांदा पराठा. आता याची रेसिपी खूपच सोपी आहे. कांदा मी आधी बारीक चिरून घेतला, त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला ऍड केला. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता, मी या ब्रँडचा वापर. मग मीठ ऍड करून सगळं व्यवस्थित कुचकरून घेतलं म्हणजे कांद्याला पाणी सुटेल आणि मग पराठ्यातला कांदा आणखीन टेस्टी लागेल.
आणि
मला ना असे झटपट होणारे पराठे भयानक आवडतात. लंचसाठी पोळ्या लाटून झाल्या की ब्रेकफास्टसाठी असे पराठे तर बेस्टच. मग तो कॅप्सिकम असो, चीज असो, कॅरेट असो किंवा तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्याही भाज्यांचा असो, असे पराठे ब्रेकफास्टसाठी ना सुपर हेल्दी आणि एनर्जी देणार आहेत. याची एक सिरीजच करावी का असा मी विचार करते. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा. आणि पराठ्यांसाठी टीप म्हणजे कणिक मळताना मीठ घालायला अजिबात विसरायचं नाही. आणि पराठे भाजताना तूप किंवा बटर घालायला विसरायचं. मग कांद्याचं स्टफिंग कणकेमध्ये भरून मस्त त्याचा गोळा बनवला आणि गोल पराठा लाटून मग मस्तपैकी बटर घालून दोन्ही साईडनी खुसखुशीत भाजून घेतला आणि त्याच्यावर ताव मारला.
घेतला.
आणि खरं सांगू का, घाईच्या वेळामध्ये पोळ्यांबरोबर असे पराठे करणं खूपच कन्व्हिनियंट आहे, हो की नाही?